दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे मला या ठिकाणी जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे आज चव्हाण कुटुंबिय और कुटुंब वासल होते चार भावाचं त्यांनी अतिशय मनमिळाऊपणान कारभार केला या भागामध्ये कधी न पडणारी अशी कोकणी निर्माण झालेले आहे आणि चव्हाण परिवाराचा मोठा आघात झालेला आहे आपल्या सर्वांच्या वतीने विशेष करून माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत माननीय देवेंद्रजी आहेत अजितदादा आहेत आज सगळे पूर्ण कार्यक्रम होते ते म्हणजे उद्या परवा आम्ही येऊन जाऊन आज त्यांना समजत होतं म्हणून पालकपंची बाबा यांची जबाबदारी होतीच तर सर्वांच्या वतीने शास्त्राच्या वतीने मी चव्हाण साहेबांना ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो त्या कुटुंबावर दुःख के सारो पसरले आहे ते पेनण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देव अशी कबूतंड्या ठिकाणी प्रार्थना करतो आता खरे तर मी आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो आणि आपण जो मायेचा हात आप ठिकाणी अंतिम संस्कार होतायत राज्य पालकमंत्री त्यानंतर विशेष पोलीस महा निरीक्षक नांदेड परिसरे यानंतर नांदेडचे अर्पण करण्यात येते आहे त्यासोबतच चार मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय नीनाजी करण वाघाडी माननीय श्री राहुलजी गांधी विरोधी नेता साहेब याच प्रमाणे आपला आत्मा अमर आहे ಸರ್ಕಾರ ಮಾಗಡ ಮಾಗಾರಕ ರಸ್ತೆ ಕಡಾ ಮಾಗ